VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर शहरातील लाखाणी पार्कमधील सांडपाणी थेट रंगावली नदीपात्रात येत असल्याने त्यामुळे नवापूर शहराला दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे. या दूषित पाण्यामुळे शहरातील अनेक नागरिकांना साथीच्या आजाराची लागण होण्याची शक्यता बळावली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जलशुद्धीकरण प्रकल्प रखडलाय. शुद्ध पाणी मिळणार यासाठी शहरवासी आस लावून बसले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून एमआयडीसी नवीन रस्त्याचे कॉन्क्रीट चौपदरीकरण करणारा ठेकेदारांनी लाखाणी पार्कमधील सांडपाणी रंगावली नदीपात्रात सोडले. रंगावली नदीत सांडपाणीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. याआधी देखील लाखाणी पार्कमधील सांडपाणी थेट रंगावली नदीपात्रात सोडण्यात आला, परंतु यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी नवापूर मुख्याधिकाऱ्यांना घेराव करून सांडपाणी बंद केले होते. लाखाणी पार्कमधील सांडपाणीमुळे शहरातील अनेक भागात दूषित पाणी पुरवठा होत असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. तसेच पाण्यात क्षाराचे प्रमाण जास्त असल्याने अनेक नागरिक आजारी पडले आहेत. त्यामुळे नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी तात्काळ लाखाणी पार्कमधील सांडपाण्यावर उपाययोजना करण्याची स्थानिक नागरिक मागणी करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले.
गावी आज फार मोठी पाण्याची समस्या, सांडपाण्याची समस्या जर लखा आपल्यासमोर वरती लाखाणी पार्क हे वाढत चाललं आहे आणि त्याचं सांडपाणी सांडपाण्याची व्यवस्था नगरपालिकेने किंवा शासन शासनाने केलेलं नाही आणि तेच न रंगावली डॅममध्ये त्या दूषित पाण्याचं सांडपाणी किंवा ते दूषित पाणी डॅममध्ये जात आहे. जात असल्यामुळे नगरवासियांना, नवापूर नगरवासियांना त्याचा फार मोठा फार मोठा नुकसान होतं आहे. त्याच्यात वेगवेगळे बिमारी या सांडपाण्यामुळे होऊन राहिले, जसं आहे हिवताप, उलट्या, जस्त आणि डायरिया वगैरे. इतर तर असं मला सांगता येणार नाही. दूषित पाण्यामुळे भरपूर भरपूर म रोग आहे. त्याच्यामुळे लोकांची जीवितहानी पण होऊ शकते होऊ शकते आणि या नगरपालिकेने हे फार मोठी समस्या आहे हे लक्षात घेऊन दुर्लक्ष केलेले आहे शासनाने, प्रशासनाने. नगरपालिकेने फक्त काय कर घ्यायचे का? हा, एवढी मोठी निधी येते ते कुठे टाकतात? आमचे लोकनेते किंवा आमदार खासदार यांनी पहा पहा पाहायला पाहिजे. हे गोरगरीब, मध्यमवर्गीय सर्व लोक त्याचा या पाण्याचा वापर करत आहे. स्वयंपाकासाठी, आंघोळीसाठी, तोंड धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, भांड्या घालण्यासाठी, जेवणासाठी, पिण्यासाठी एवढ्या मोठ्या पाण्याचे सर्व लोक ग्रहण करताय आणि शासन झोपून राहिलं आहे. तर मला फार लाज वाटते. माझे बंधू भगिनी, माझे आदिवासी समाज, प्रत्येक समाज याच्यामध्ये आहे समाविष्ट, पण कोणी लक्ष देत नाही. फार मोठी समस्या आहे. हे लवकरात लवकर सांडपाण्याची शासनाने व्यवस्था करावी, एवढं माझं बोलणं आहे शासनाला.